परभणी येथील प्रतिकात्मक संविधान प्रतिकृतीची तोडफोड करणाऱ्यांवर देशद्रोहाचा गुन्हा नोंदवून भीमसैनिकांचे कोम्बिंग ऑपरेशन थांबवावा, वंचित बहुजन आघाडी कारंजा तालुक्याची मागणी. परभणीत संविधान पुस्तिकेच्या प्रतिकृतीची तोडफोड करणाऱ्या समाजकंटक प्रवृत्तीच्या व्यक्तीवर कठोर कारवाई झाली पाहिजे. तसेच निरापराध लोकांवर नोंदविलेली गुन्हे मागे घेऊन आंदोलकांवर सुरू असलेले कोम्बिंग ऑपरेशन थांबवावे, अशा मागणीचे निवेदन वंचित बहुजन आघाडी कारंजा तालुकाच्या वतीने तहसीलदार कारंजा यांना देण्यात आले. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर असलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासमोरील संविधान पुस्तिकेच्या प्रतिकृतीची समाजकंटकाने जाणीवपूर्वक नासधूस केली आहे. या घटनेमुळे संतप्त झालेल्या आंबेडकरी जनतेने शांततेत आंदोलन केले. त्यानंतर कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली पोलिसांनी दलित तरुणांची धरपकड करून त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. गुन्हे दाखल करण्याच्या कारवाईचे सत्र पोलिसांनी सुरू ठेवल्याने आंबेडकरी जनतेतून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. याचे पडसाद सर्वत्र उमटत असल्याने आंबेडकरी विचारांची अनुयायींच्या भावना तीव्र होत चालल्या आहेत. महाराष्ट्र राज्यासह संपूर्ण भारत देशात शांतता भंग पावत चालली आहे. या घटनेत पकडण्यात आलेल्या समाजकंटकास त्या मागील मुख्य सूत्रधार असलेल्या देशद्रोहीचा शोध घेऊन शासनाने कठोर कारवाई करावी. तसेच परभणी येथील भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कस्टडीमध्ये कोम्बिंग ऑपरेशनमध्ये मृत्यू झाला. यांचा जाहीर निषेध करतो व त्याची चौकशी करून दोषीवर योग्य ती कार्यवाही करावी अशा आशयाचे तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. निवेदन देते वेळी भारत भक्त जिल्हा महासचिव किशोर उके, जिल्हा उपाध्यक्ष राजू भाऊ चव्हाण, ज्येष्ठ नेते रवींद्र भुसारे, तालुका महासचिव देवराव कटके, तालुका मार्गदर्शक संजय खाडे, रंगराव गोपनारायण, मुकुंद खडसे, महेंद्र लिघाटे, सिद्धार्थ इंगोले, बाळकृष्ण शिरसाट, रुपेश भक्त, तुळशीराम तायडे, नरेश तायडे, प्राध्यापक प्रशांत शिरसाट, सचिन खांडेकर, समाधान सिरसाट, श्रीकांत बागडे, विष्णू पाटील, प्रशांत भक्त, मयूर राऊत, भागवत गुळदे, सचिन ढोके, दशरथ आठवले, शामराव काबळे इत्यादी कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24, aapki awaz.
परभणीत झालेल्या घटनेचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
परभणीत झालेल्या घटनेचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान, संविधान जिंदाबाद.
विजय असो. विजय असो. जिंदाबाद, जिंदाबाद.
संविधान जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.